ओम नमो भगवते वासुदेवाय. आज आपण गीतेतील अध्याय चौथा ज्ञानकर्म संन्यास योग यातला पाचवा श्लोक बघणार आहोत. श्री भगवानुवाच बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव च अर्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परंतप. आता हे दिलेलं उत्तर आहे अर्जुनाच्या प्रश्नाला. तर आधीच्या प्रश्नामध्ये थोडंसं याची पार्श्वभूमी समजून घ्यावी लागेल याचा अर्थ बघण्याच्या आधी, की पहिल्या चार श्लोकांमध्ये, आधी पहिल्या तीन श्लोकांमध्ये भगवान सांगतात की हा जो ज्ञानकर्म योग आहे हा मी जेव्हा उत्पत्तीच्या वेळी सूर्याला सांगितला होता, सूर्याने इक्ष्वाकूला सांगितला, सूर्याने मनूला सांगितला होता, मनूने इक्ष्वाकूला सांगितला होता आणि तो पुढे पुढे सांगितला, पण मग उत्पन्नीच्या उत्पत्तीच्या काळात तो सगळा लय पावला, तो पुढेपर्यंत गेला नाही, लोक मायेमध्ये अडकून गेली आणि हा योग विसरला गेला. मग असं हे सगळं ऐकल्यावर अर्जुनाला प्रश्न पडतो की हे सगळं तर तुम्ही आधीच सांगताय, उत्पत्तीच्या वेळी जेव्हा सूर्य निर्माण झाला तेव्हा तुम्ही कुठे होतात, असा एक निरागस प्रश्न अर्जुनाला पडलेला आहे. आणि आधीच्या श्लोकामध्ये, चौथ्या श्लोकामध्ये ते प्रश्न विचारत आहेत की हे देवा, तुझी लीला अगाध आहे ते मला माहिती आहे, पण मला असं उमजेल, कारण मला हा खरोखर प्रश्न आहे की तू तुझा ह्या जन्मातला तू आणि सूर्याच्या निर्मितीच्या वेळीचा तू, तू कधी त्याला हा योग सांगितलास बरं, असा एक सुंदर निरागस प्रश्न पडलेला आहे. पण देव हे देव असतात, भगवान असतात, त्यांना असं ते म्हणत नाहीत की तुम्ही किती हा असा साधा प्रश्न विचारलाय किंवा असं उपहास करत नाही, ते त्याचंही उत्तर खूप छान पद्धतीने देतात. तर या पाचव्या श्लोकामध्ये त्या उत्तराची सुरुवात आहे. तर देव म्हणतात की माझे तसेच तुझेही, जसे माझे अनेक जन्म झाले तसे तुझेही जन्म झालेले आहेत भरपूर, म्हणजे उत्पत्तीपासून या जन्मापर्यंतच भगवान सांगत आहेत. आणि जे जन्म झालेले आहेत ते सर्व मी जाणतो, पण तू ते जाणत नाहीस. म्हणजेच उदाहरण द्यायचं झालं तर आपण या जन्मामध्ये सुद्धा आईच्या पोटात असताना, आईच्या गर्भामध्ये असताना आपल्याला आठवतं का की आपल्याला तेव्हा काय करत होतो, किंवा अगदी आपण जन्माला आल्यानंतर सुद्धा काही वेळ आपण त्या स्थितीतच नसतो की आपल्याला काही उमजेल, म्हणजे आपल्याला ते समजत नाही की आपण पोटामध्ये असताना, म्हणजे त्या स्थितीमध्ये असताना आपल्या काय चाललेलं आहे सभोवताली याची काय म्हणू शकतो समज घेण्याची आपली ताकद नसते. म्हणजे आपल्याला या जन्मातलं सुद्धा सगळं आठवत नाही, तर मागच्या जन्मातलं कसं बरं आठवेल? पण भगवंत म्हणतात की मी सगळं जाणतो, मी आधीचं पण जाणतो, या जन्म मी का घेतलेला आहे ते पण जाणतो, मी कार्यासाठी नाना अवतार घेऊन येथे आलेलो आहे आणि ज्या जे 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 अवतार मी घेऊन आलेलो आहे त्या सर्व जन्मांचे मला स्मरण आहे. पण तू जीवदशेत असल्यामुळे तुला पूर्वजन्मांचे स्मरण नाही. अर्जुना, भगवान म्हणतात, ज्या काळात विवस्वान होता, विवस्वान म्हणजे कोण? सूर्य, त्या काळी मी नव्हतो अशी तुझी कल्पना आहे, कारण तू काही जाणतच नाहीयेस. वस्तुतः तुझे आणि माझे अनेक जन्म झाले, पण तुला तुझे जन्म आठवत नाहीत. मी ज्या ज्यावेळी जगाच्या कल्याणासाठी माझ्या मूळ स्वरूपातून अवतार घेऊन या भूतलावर आलो ते सर्व माझ्या पूर्णपणे स्मरणात आहेत. का? कारण ते परमात्मा आहेत. हम्म पुढचा श्लोक बघूया. याच उत्तराचे पुढे म्हणजे याच उत्तराचा पुढचा श्लोक आहे. अजो अपि सन्यवयात्मा भूतानाम ईश्वरो अपि सन प्रकृतीं स्वामधिष्ठाय संभवाम्य आत्ममायया. म्हणजे काय? तर मी या विश्वाचा स्वामी असून मला जन्म आणि विकार नाही. विकार म्हणजे कुठले? सत्व रज तम, म्हणजे या सगळ्याच्या पलीकडे, या गुणांच्या पलीकडे निर्विकार आपण ज्याला म्हणतो तसा तो आहे. निर्विकार म्हणजे काय? ज्याला विकार नाही असा तो. हम्म जन्म आणि विकार नाही. मी आपल्या प्रकृतीला स्वाधीन करून घेऊन माया योगाने एखादं विशिष्ट रूप आकार घेऊन या जगात अवतरित होतो. त्यावेळी माझी स्वतंत्रता मी गमावलेली नसते. म्हणजे असं आहे का की जेव्हा भगवंत राम रूपात आले, भगवंत कृष्ण रूपात आले, तेव्हा त्यांना त्यांची मूळ स्वरूपाची आठवण नव्हती, असं आहे का? नाही. तर ती लीला करण्यासाठी, ते कार्य करण्यासाठी मनुष्य भावावर येऊन जे काही गरजेचं होतं तसे ते जगले ना. म्हणजे असं आहे का की ते जन्माला आले आणि त्याच दिवशी त्यांनी कंसाचा संहार केला? तसं करणं अशक्य नव्हतं. ते परमात्मा आहेत, ते काहीही करू शकतात. पण पण त्या ज्याची जेव्हा वेळ येते तेव्हाच त्या गोष्टी घडतात. विधीच्या विधानापलीकडे कोणी जाऊ शकत नाही किंवा भगवंत जात नाहीत असं आपण म्हणू शकतो.
त्यामुळे भगवंत म्हणतात, मी सर्व कर्म करूनही निस्संग असतो. मी अमूर्त निराकार असूनही या जगामध्ये काही अलौकिक कार्य करण्यासाठी साकार होऊन येतो. म्हणजे काहीतरी उद्देश असतो त्यांचा अवतार घेण्यासाठी, ते कार्य पूर्ण करण्यासाठी ते देहभावावर येतात, ते मनुष्य जन्म घेऊन येतात, पण तरी देखील त्यांना त्यांचे जे मूळ स्वरूप आहे त्याचा विसर पडलेला नसतो. त्यालाच पुढे भगवान म्हणतात की म्हणूनच मला यापूर्वी जे कार्य झालेलं आहे ते सर्व काही आठवते. मी अजन्म म्हणजे काय, ज्याला जन्म नाही असा स्वयंभू असून सुद्धा मायायोगाने या मायेमध्ये येऊन वारंवार अवतार घेतो. अशा वेळी माझे अविनाशीपण न लोपता येते जे जे काही होते किंवा असं होतंय असं दिसतंय ते सर्व मायायोगाने माझ्या अधिष्ठानावरच भासते. त्या काळात माझी स्वतंत्रता नष्ट होत नाही, पण लोकांना असं वाटतं की मी कर्मात गुंतलेला आहे, पण हे सगळा खेळ आहे. मी केवळ जसा आहे तसाच असतो. याचं एक सुंदर एक उदाहरण इथे आलेलं आहे की आपण जेव्हा आरशात बघतो तेव्हा आपल्याला वाटतं आपण दोघं जण आहोत, जे आपण स्वतः आणि आरशातली प्रतिमा, पण ती प्रतिमा खोटी असते, आपण एकटेच असतो. त्याप्रमाणे एकच वस्तू दोन ठिकाणी आहेत असे भासतं, पण मूळ वस्तूचा विचार केला तर खरोखरच तिथे दुसरी वस्तू नसते. त्यामुळे मुळात मी निराकार असून प्रकृतीचा स्वीकार करतो आणि जगत कार्यासाठी निरनिराळे अवतार धारण करतो. अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने भगवंत अर्जुनाला हे सांगायचा प्रयत्न करतात की मीच परमात्मा आहे, मी नानाविध रूप घेऊन या मायेमध्ये येतो आणि जेव्हा मी येतो तेव्हा माझ्या मूळ स्वरूपाचा विसर मला पडलेला नाही. यापूर्वी जितके जन्म झालेले आहेत त्या सगळ्याचा असं म्हणू शकतो विसर मला पडलेला नाही. माझ्या सगळे लक्षात आहेत, पण तुझ्या लक्षात नाहीत की तुझे किती जन्म झाला. आपल्या कोणाच्याच लक्षात नसतं की आपण किती जन्म घेतलेलो आहोत. तो सगळा लेखाजोखा फक्त परमात्म्याकडे आहे, फक्त भगवंताकडे आहे. त्यामुळेच भगवंत स्वयं इथे सांगतात की इथे आपले अनेक जन्म झालेले आहेत आणि मी जेव्हा जेव्हा येतो ते कुठले तरी कार्य करण्यासाठी देहभाव घेऊन येतो, या मायामध्ये गुंतून येतो. तुम्हाला असं वाटतं की मी गुंतलेलो आहे, पण असं काहीही नसतं. हरिओम तत्सत.